ताई, तुमचं नाव सांगा प्रथम.
नमस्कार, मी सौ मेघना तुकाराम बंडगर.
आपलं शिक्षण वगैरे काय आहे?
शिक्षण 12वी झालेलं आहे. मला जिल्हा परिषदची उमेदवारी मिळालेली आहे.
तर आपल्या
वारसा आहे, मिस्टरांचा पण वारसा आहे, म्हणजे मिस्टर पण सरपंच होते आणि मी देखील पंचायत समितीला सदस्य होते.
तुम्ही काय गृहिणी आहेत का काय व्यवसाय वगैरे? गृहिणी म्हणून तुम्ही घरातलं म्हणजे सगळं आतापर्यंत कार्य बघितले आहे, तरी देखील तुम्हाला एक एवढं मोठं उमेदवारी लाभलेली आहे. एक नाही का म्हणजे महिलांसाठी एक अभिमानास्पद फरक गोष्ट आहे. तर यामध्ये तुम्हाला आज तुमचा प्रचार कसा चालू आहे?
आमचा प्रचार खूप छान चाललेला आहे आणि सर्व महिला माझ्या बरोबरीने आणि हेमाताईंबरोबर खूप चांगल्या रीतीने काम करत आहेत.
तर आज या ठिकाणी तुम्हाला जे उमेदवारी लाभली आहे याच्यामध्ये तुम्हाला ठाम पाठिंबा कोणाचा आहे किंवा एवढं सपोर्ट तुम्हाला कसं मिळालं?
आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा, मामा आणि हर्षवर्धन भाऊ यांचा सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे.
आज या ठिकाणी आपण पाहतोय हर्षवर्धन पाटील आणि भरणे मामा अगदी म्हणजे आपण याच्या आधी जर राजकारण जर पाहिलं तर खूप ते एकामेकाच्या आज म्हणजे दुश्मन असल्यासारखं त्यांचं होतं सगळं. तर आज सगळे ते यांची युती झालेली आहे. याचा परिणाम कुठं तुमच्या प्रचारावरती किंवा कार्यकर्त्यांवरती काय होतोय का, वाटतंय का?
तसं काही नाही वाटत.
ती तुमची भक्कम आहे.
कमी युती आहे.
याच्यानंतर तुमच्या काही संकल्पना किंवा महिलांच्या रिलेटेड तुमची कामं वगैरे तुम्ही काय कार्य केलेलं आहे त्याच्या आधी काय तुम्ही सांगू शकता का?
महिलांसाठी म्हणजे तळागाळापर्यंत मी इथून पुढे ज्या योजना येतील ते मी महिलांपर्यंत ज्या पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.
आपल्या इथं एक आता दुसऱ्या हेमाताई पण आहेत. हेमाताई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
हेमाताई पद्माकर माडगे.
आपलं शिक्षण, तुमचं पद, चिन्ह?
पाचवी. चिन्ह घड्याळ.
आज आपल्याला उमेदवारी लाभली, काय याचं तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय. चांगलं.
पाठिंबा कोणाचा आहे काय?
पाठिंबा मामा आहेत, हर्षवर्धन भाऊ आहेत, आम्हाला दोघांचा पाठिंबा आहे आणि आदरणीय दादा आहेत, शरद पवार आहेत.
का बरं तुम्हाला आज उमेदवारी लाभलेली आहे याच्या का तर तुमच्यामध्ये राजकीय वारसा वगैरे काय आहे का याच्या आधी तुम्हाला अनुभव काय?
हो आहे, मला अनुभव आहे. माझा अनुभव जवळजवळ 32 वर्षाचा आहे. कारण माझा भाऊ होता ना शंकरराव लक्ष्मण गायकवाड, हा म्हणजे पहिल्यापासून राजकारणातच होता भाऊ माझा. त्यामुळं मी प्रत्येक वेळेस भावाच्या पावला पावल ठेवून चाललेली आणि ही जनतेला सुद्धा माहिती आहे की मी प्रत्येक महिलेच्या घराघरात पोचलेली आहे. महिलांसाठी मी प्रत्येक कामं करत असते आणि महिलांची एकजुटी करायची म्हणली तर माझ्या म्हणजे इंदापूर तालुक्यात सर्वांना माहिती मी महिलांसाठी काय करते आणि काय नाही. प्रत्येक महिला माझ्या ह्या महिला ज्या आहेत, मी म्हणत नाहीत ह्या माझ्या भाऊजाई आहेत, ह्या माझ्या खरोखरच्या मैत्रिणी आहेत, की माझ्या बरोबरच्या आहेत मैत्रिणी आहेत ना, म्हणजे कधी कधी बी निम्म्या रात्रीला जरी आम्हाला एकामेकीला हे झालं तरी आम्ही एकामेकीसंग शेअर करू शकतो.
तुमचं कार्य जाणून आहे, म्हणजे बऱ्यापैकी तुमची नावाची चर्चा पण आहे याच्या आधीची. पण याच्यामधून पण आता एक तुम्हाला उमेदवारी लाभलेली आहे, तर याचं तुम्ही या संधी सोनं तुम्ही कसं करू इच्छिता किंवा तुमच्या काही संकल्पना आहेत का?
हो, आहे की. ज्या म्हणजे महिलांना आता बऱ्याच महिला आहेत, काय काय महिलांना माहीत नाही की बाबा सरकारी दवाखान्यात काय मिळतं का, बरोबर आपल्यापर्यंत काय येत नाही. मी त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचण्याचा प्रयत्न करीन त्या बायांपर्यंत, माझी ही इच्छा आहे. मी म्हणजे अगोदर मी ग्रामपंचायतला उभा होते त्यावेळेस बी मी आदर्श सरपंच झाले. परत तालुक्यातल्या साऱ्या माणसांना माहिती हेमाताई प्रत्येकाच्या घरोघर पोचलेली आहे. मी म्हणजे आता माझंच सांगत नाही, मी आदरणीय भरणे मामांचा सुद्धा प्रचार केला ना त्यावेळेस मी प्रत्येकाच्या म्हणजे झोपडीत म्हणा, कोपटीत म्हणा, घरात म्हणा, बंगल्यात म्हणा, मी सगळ्याच्या घरात पोचलेली आहे.
आज तुम्ही एवढं म्हणजे राजकीय दृष्ट्या तुम्ही एवढे वर्ष तुम्ही आज संघर्ष करून ह्याच्यामध्ये एक तुमचं प्रभुत्व निर्माण केले, समुदाय तुम्हाला का सपोर्ट करतो याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
त्यांना माझा विश्वास आहे, हेमाताई जरी काम केलं तरी हेमाताई महिलापर्यंत काम पोहोचू शकते. तर तेवढा माझा म्हणजे खंबीर माझा म्हणजे विश्वास आहे त्यांच्यावर की बाबा, त्यामुळं तर मला जनतेने उभा केला आहे. आणि मला एवढं सांगायचंय, माझं आदरणीय शंकर अण्णा गायकवाड, मी त्यांचं खूप मनापासून म्हणजे माझे ते मोठे बंधू होते, पण मला कधीच वाटले नाही ते माझे मोठे बंधू, माझ्या एका वडिलाप्रमाणे माझे भाऊ वाटत होते. त्यामुळं मी त्या भावाचा वारसा घेऊनच पुढे जाणार.
माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. आता तुम्हाला अजून एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही आज जनसमुदायाला काय आवाहन करू इच्छिता? तुमच्याबद्दल तुम्ही त्यांना काय अजून म्हणजे त्यांनी तुम्हाला मतं द्यावी तर तुम्ही त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
पाहिलं तर प्रत्येक ज्या जिल्हा परिषदेच्या काही काहींच्या योजना आहेत ते मी प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मला पाठिंबा द्यावा आणि प्रत्येक महिलेचा मी आभार मानते की मला पूर्ण सर्व महिलांचा सपोर्ट आहे.
आज करताय, फिरताय, घर टू घर फिरताय म्हणताय, तुम्ही जे जनसमुदायाला काय आवाहन करू इच्छिता?
मी त्यांना ही आवाहन करू इच्छिते की त्यांच्या म्हणजे महिलांच्या काय अडचणी असतील, काय त्यांना म्हणजे असं कामं असतील, काय असतील, त्यांचे सोडवायचे नक्की प्रयत्न करीन. आणि ही त्यांना माहिती सुद्धा आहे, कारण मी आदर्श सरपंच होते भिगवणची, त्यावेळेस मी प्रत्येकांच्या घरोघर पोचलेली आणि आदरणीय मामांचं इलेक्शन होतं त्यावेळेस तालुक्यात मी पोचलेली आहे. त्यामुळं मला मला मी कसं काम करणार आहे ही माझ्या म्हणजे पुढची जनताच सांगू शकते की बाबा ह्या माताई चांगले आहेत का नाही ते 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 सांगू शकतील. आणि येणाऱ्या इलेक्शनच्या 5 तारखेचं मतदान सर्व जनतांनी मतदान आम्हाला करावं आणि घड्याळाच्या पुढचं बटन दाबावं. गुलाल हा आमचाच आहे.
काही गुलाल कोणाचा असेल?
आमचाच असेल. येत्या 7 तारखेला गुलाल हा आपलाच असेल.
तरी तुम्हाला काय वाटतं, जनसमुदायाने तुम्हाला मत द्यावं किंवा तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता? तुम्ही या संधीचं सोनं कसं करू इच्छिता?
प्रत्येक महिलेपर्यंत मी जे काही योजना असतील ती मी त्या महिलेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि जनतेने हा माझ्यावर जो विश्वास ठेवलाय तो मी साध्य करेल आणि हे जे काही योजना आहेत संधीचं सोनं करून मी त्यांना दाखवेल. त्यांनी मला पाठिंबा द्यावा आणि 5 तारखेला मला घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून विजय करावं.
दृष्ट्या जर पाहिलं तर आज युती झाली आहे. युतीमध्ये भविष्यामध्ये युती तुटते राहते काय माहिती नाही. परंतु तुम्हाला काय वाटतं आज ह्याचा काय म्हणजे जनसंपर्कावर किंवा कार्यकर्त्यांवरती काय होतं? कार्यकर्ते एक झाले का?
माझं नाव सीमाताई अनिल शेठ काळंगे. मी इंदापूर तालुका उपाध्यक्ष आहे महिलांची. आणि तुम्ही जो मला प्रश्न केलेला आहे, आम्ही आदरणीय मामांच्या शब्दाच्या बाहेर नाही आणि जो आमचा जो निर्णय घेतील तो आमचे आदरणीय मामाच घेतील आणि सर्व पक्षश्रेष्ठी घेतील. जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो आम्हाला पदाधिकाऱ्यांना आणि सर्व आमचे जे सहकारी आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत किंवा हे दोन उमेदवार असतील तर त्यांना आम्ही सहमत आहोत त्यांच्याशी.
तरी आज प्रचार कसा चालू आहे, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही सुरुवातीला प्रचार तक्रारवाडीपासून चालू केला. तक्रारवाडीला गुरुवारी सकाळी आम्ही 9 वाजता प्रचाराचा नारळ फोडला, कारण गुरुवार होता आणि पीर साहेबांचे आशीर्वाद घेऊन आम्ही गुरुवारी तक्रारवाडी केलं. तक्रारवाडी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी डिस्कळ केलं. डिस्कळ झाल्यानंतर घर टू घर प्रचार चालू आहे आणि कुंभारगाव केलं. आम्हाला ह्या तिन्ही गावामध्ये इतका सपोर्ट आहे की बाबा जे दोन्ही हे उमेदवार दिलेत, ज्या जिल्हा परिषदेच्या आपल्या मेघना वहिनी तुकाराम शेठ बंडगर आणि आपल्या पंचायत समितीच्या आमच्या हेमाताई माडगे, तर ह्या दोन्ही माझ्या भगिनी तळागाळापर्यंत जाऊन प्रत्येक महिलेपर्यंत काम पोहोचवणारे आहेत आणि कुठल्याही संकटाला तोंड देऊन अर्ध्या रात्रीचं कुणाचाही फोन आला तर धडाडीनं ह्या दोघी रात्री उठून त्यांच्या मदतीला धावून जाणार आहेत आणि मी तर त्यांच्यासोबत कायमस्वरूपी राहणार आहे. आणि तुम्ही मला प्रश्न केला, हर्षवर्धन भाऊ असतील किंवा मामा असतील, आता त्यांची जर युती झाली असेल तर आपण कार्यकर्ते आहोत. आम्हाला दोघांचाही निर्णय मान्य आहे आणि मला कुठेही तसं जाणवलेलं नाही तिन्ही गावात की हर्षवर्धन भाऊचे हे कार्यकर्ते आहेत आणि हे मामांचे कार्यकर्ते आहेत. आम्ही सर्वजण मिळून प्रचार करत आहोत. एकदम छान रिस्पॉन्स आहे आणि गुलाल 7 तारखेचा आमचाच असेल.
आज कार्यकर्त्यांनी म्हणजे ठरवून टाकलेलं आहे.
अजून एक आहेत आपल्या इथं ताई. ताई, तुम्हाला काय वाटतं आज महिला उमेदवार म्हणून जर लेडीज दोन्ही पण आहेत तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
दोघीही खूप छान आहेत आणि त्यांचा जनसंपर्क हा इतका दांडगा आहे की त्याच्याबद्दल मी म्हणजे बोलणं कमीच आहे, कारण की दोघांचाही दांडगा संपर्क आहे आणि सगळ्याही गावात त्यांचा संपर्क असल्यामुळे त्याच निवडून येतील. माझं.
नक्कीच. ताई, तुम्हाला काय वाटतं, तुमचा अनुभव काय?
माझा सपोर्ट आहे दोघींना.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे काय होऊ शकतं पुढे भविष्यामध्ये? आज नाही का एवढं तुम्ही घर टू घर तुम्ही आज फिरताय वगैरे नाही का, तर काय सपोर्ट कसा आहे, प्रचार कसा चालू आहे सांगा.
प्रचार चालू आहे. संगीताताई आढाव, तर मेघाताई बंडगर, हेमाताई माडगे यांना भरपूर अनुभव आहे. 10-10 वर्षापूर्वीचा अनुभव आहे आणि त्यामुळे त्यांना भरपूर पाठिंबा आहे, भरपूर पाठिंबा आहे. माझी जाऊबाई राणीताई आढाव ह्या पण 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य होत्या. मी त्यांची जाऊबाई. मला सीमाताईमुळं सरचिटणीस पद मिळालेलं आहे, त्यामुळे मी त्यांचे बी आभार आहे. आणि हेमाताईंना, बंडगरताईंना भरपूर सपोर्ट आहे आमचा आणि आम्हाला आढाव कुटुंबियांच्याकडून भरपूर त्यांना सपोर्ट आहे. गुलाल आपलाच आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कोणाचा असेल? का कोणाचा?
गुलाल घड्याळाचाच असणार आहे. तळागाळातनं या दोघी 10 म्हणजे 20 एक वर्ष झाले या दोघी राजकारणात आहेत. तळागाळापर्यंत पोहोचलेले आहेत. सर्वसामान्यांच्या ताई म्हणजे या दोघीच, ताई आणि मेघनाताई बंडगर.
नमस्कार, सौ संगीता विलास वाघ, मी ग्रामपंचायत. आम्ही हर्षवर्धन भाऊ आणि दत्ता मामा भरणे यांची युती झाली, त्याबद्दल खरोखरच आम्ही सर्वजण आज आनंदी आहेत आणि तोच आनंद आज आम्हाला सगळ्या जनतेमध्ये पाहायला मिळतोय. आम्ही प्रत्येक घरोघरी प्रत्येक ठिकाणी जातोय, पण असं कुठेही जाणवलं नाही की आम्ही भाऊचे कार्यकर्ते आणि दत्ता मामाचे कार्यकर्ते, कुठंच काही जाणवलं नाही. युती युती झाल्यामुळे वरिष्ठांचे जे काही आदर्श आहे तो आम्ही आज बाळगूनच या प्रचारामध्ये.
काय वाटतं, प्रचार कसा चालू आहे?
आम्ही आता हाऊस टू हाऊस फिरतोय. आदरणीय दत्ता मामा आणि आदरणीय भाऊ हे दोघं तुम्ही मग म्हणल्यासारखे त्यांना दोघं नक्की दोघांचे दुश्मन होतात, पण आत्ता ते राहिलेले नाही. आता सध्या युती झालेली आहे. आम्ही जेव्हा घराघरात पोहोचतो तेव्हा आम्हाला कळतं की विजय हा आमचाच आहे, गुलाल हा आमचाच आहे. आणि हेमाताई आणि मेघनाताई ह्या दोघी आमच्या फॅमिली मेंबर आहेत आणि त्यांना दिलेल्या ह्या जनतेने जे आम्हाला मोठा त्यांना विश्वास दिलाय तसं त्या दोघी नक्कीच सोनं करतील, त्या संधीचं सोनं करतील आणि ह्यांचा विजय होणार आहे.
काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे महिला म्हणून अभिमानास्पद वाटतंय हे दोन पद तुम्हाला भेटलेत, तर त्यांच्याविषयी तुम्ही काय बोलू शकता?
ह्या दोघी पण आमच्या म्हणजे मैत्रिणी जास्त आहेत, म्हणजे ना अशा मनातील उमेदवार असल्यासारखे जनतेच्या मना, महिलांच्या मनात. मला खात्री आहे की प्रत्येक महिलेच्या ज्या काही समस्या असतील, प्रश्न असतील, त्या दोघी मनापासून इमानदारीसारख्या त्या सोडवतील. आणि 7 तारखेचा गुलाल आमचं तेवढी गॅरंटी विश्वास पण आहे. दोघी पण निवडून येतील.
काही तुम्ही काय बोलू शकता?
दोन्ही उमेदवार स्ट्रॉंग आहेत आणि सुरुवातीपासून त्यांना अनुभव आहे राजकारणाचा. आम्ही सर्व मैत्रिणी त्यांच्यासोबत आहोत. आज जरा घर टू घर प्रचार चालू आहे आणि भरणे मामांचा सपोर्ट असल्यामुळे 6 तारखेला गुलाल हा फिक्स आहे आमचा.
या आज काही प्रतिक्रिया आपण घेतल्या की नाही का आज भिगवणमध्ये भिगवण शेटफळ गडे गट या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं तिकीट ह्यांना लाभलेलं आहे. तर आज क्वालिफाईड महिला म्हणून आणि एक राजकीय वारसा घेऊन या महिलांनी खूप एक 35 वर्ष 30 वर्ष यांनी राजकीय अनुभव घेऊन त्यांना त्याचा खूप अनुभव आहे. तर एक प्रचंड ह्यांना प्रतिसाद लाभत आहे. ग्राउंड रिपोर्ट पण असा सांगत आहे की या महिलांचा किंवा घड्याळाचा 100% विजय होणार आहे. धन्यवाद. नमस्कार दादा, तुझं नाव सांग प्रथम.
नमस्कार, मी अनिकेत कावरांबिसे, इंदापूर तालुका राष्ट्रवादी सामाजिक न्याय उपाध्यक्ष.
कसं चाललंय प्रचार तुझा?
प्रचार आमच्या राष्ट्रवादी पक्षाचा एकदम जोरदार चालू आहे आणि कुठलीही शंका न बाळगता हे आमचे दोन्ही उमेदवार पुणे जिल्हा परिषद शेटफळ गटाचे सौ मेघनाताई तुकाराम बंडगर आणि पंचायत समिती सदस्य भिगवण गणाचे उमेदवार हेमताई पद्माकर माडगे हे दोन्हीही जोरदार निवडून येणार आहे, यात काही शंका नाही.
तुमचं चालू आहे ठीक आहे, नाही पण आज जनसमुदायाचा तुम्हाला कसा रिस्पॉन्स लाभतोय काय, ह्याच्याबद्दल काय बोलतो?
आम्ही आता प्रत्येक वाड्या वस्त्यावरती खेड्यापाड्यात जाऊन प्रत्येक सर्वसामान्य जनतेशी संवाद साधतोय. सर्व आमच्याच बाजूने उभा आहेत, सर्व हे घड्याळ चिन्हालाच मतदान करणार आहेत.
तर आज तुम्हाला वाटतंय का भविष्यामध्ये किंवा तुम्ही जे म्हणता मामांकडून तुम्हाला तिकीट लाभलंय, दोन उमेदवार तुमच्याकडे महिला लेडीज पडलेल्या आहेत, तर एक महिला म्हणून मला पण त्यांचा अभिमान वाटतो नक्कीच, पण आज भविष्यामध्ये रोजंदारी, महिलांच्या रिलेटेड कामं वगैरे भविष्यात विकास होईल का भिगवण, तुम्हाला काय वाटतंय?
भरपूर विकास होणार आहे. आत्ताच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी भिगवण शहरामध्ये तब्बल 50 कोटी रुपये हा निधी दिला आहे आणि येणाऱ्या काळात पण मामा भरपूर निधी देतील आणि हे आमचे दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार निवडून आल्यानंतर या पुणे जिल्हा परिषद गटाचा आणि या पंचायत समिती भिगवण गणाचा भरपूर असा सर्वांगीण विकास होणार आहे, याची कुठेही शंका नाही.
तरुण युवा उद्योजक, युवा पिढी ह्यांचं काय म्हणणं आहे किंवा ह्यांचा रिस्पॉन्स कसा लाभत आहे?
ही जी सर्व तरुण पिढी आहे ही प्रामाणिकपणे घड्याळ या चिन्हाच्या पाठीशी उभा आहे, म्हणजे दत्तात्रय मामा भरणे यांच्या पाठीशी उभा आहे.